परभणीचे नवीन पोलीस अधीक्षक म्हणून रवींद्र सिंह परदेशी हे रुजू झाले. अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्याकडून त्यांनी नुकताच पदभार स्वीकारला आहे. श्री रवींद्र सिंह संतोष सिंह परदेशी यांनी रविवारी सकाळी परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून पदभार स्वीकारला आहे. अपर पोलीस अधीक्षक श्री यशवंत काळे यांच्याकडून त्यांनी नुकताच पदभार स्वीकारला. पोलीस अधीक्षक रागसुधा आर यांची मुंबई येथे पोलीस उपायुक्त पदावर बदली झाली असून त्यांच्या जागेवर चंद्रपूर येथे कार्यरत असणारे पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. श्रीमती रागसुधा या 2 दिवसांपूर्वी अपर पोलीस अधीक्षक श्री यशवंत काळे यांच्याकडे तात्पुरता पदभार सोपवून मुंबईला रुजू होण्यासाठी कार्यमुक्त झाले. त्यानंतर आज पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी परभणीत हजेरी होऊन आपला पदाचा कार्यभार स्वीकारला आहे.